आणि बातमी वसईतून आहे. ऐतिहासिक वसईच्या किल्ल्यामध्ये जादू टोणा आणि अघोरी प्रकार घडल्याचं सांगितलं जात आहे. किल्ल्यातील पुरातन हनुमान मंदिराच्या पुजाऱ्याविरोधात नरबळी आणि इतर अमानुष अनिष्ट आणि अघोरी प्रथा तसंच जादू टोणा प्रतिबंधित कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. वसई किल्ल्यातील पुरातन हनुमान मंदिरामध्ये मांत्रिक भोंदूबाबाचे अनधिकृतपणे बस्तान सुद्धा पाहायला मिळतंय. पुरातन मंदिरात भोंदूबाबा अघोरी प्रकार करत असल्याचा स्थानिकांचा आरोपही आहे. अमावस्येच्या रात्री भोंदूबाबाकडे लोकांची गर्दी देखील होत असते. किल्ल्याच्या परिसरामध्ये झाडाला काळ्या कपड्यांमध्ये नारळ आणि इतर वस्तू टांगलेल्या असतात. तसंच या परिसरामध्ये दारूच्या बाटल्या, इतर कचरा हा सुद्धा मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतो. तर भोंदूबाबाची पोलीस अधिकारी आणि राजकारण्यांसोबत उठबस आहे असाही इथल्या स्थानिकांचा आरोप आहे. ऐतिहासिक वसईच्या या किल्ल्यामध्ये हा जादू टोणा आणि अघोरी प्रकार होत असल्याचा आरोप होत असल्यानं खळबळ माजली आहे. पुरातन असं हनुमान मंदिर आहे जिथे स्वयंघोषित पुजारी आणि मांत्रिक अजय हरीश राणा आणि त्याचा मुलगा आयुष राणावरती वसई पोलीस ठाण्यात नरबळी आणि इतर अमानुष अनिष्ट अघोरी प्रथा जादूटोणा प्रतिबंधित कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल झालाय. तर मंदिरातल्या पुजाऱ्याच्या मुलाचं प्रेम प्रकरण होतं. त्यावेळेला मुलीला तू खालच्या जातीची आहेस, तुझ्या कुंडलीत मृत्यू दोष आहे असं कारण देत प्रियकराच्या वडिलांनी म्हणजेच या पुजाऱ्यानं लग्नाला विरोध केला होता. वसईतील एका तरुणीची विषप्राशन करून त्यामुळे आत्महत्या झाल्याची बातमी NDTV मराठीनं प्रसिद्ध केली होती. आणि त्यानंतर आता सर्वसामान्य नागरिक जे आहेत, जे स्थानिक आहेत, ते सुद्धा इथल्या अघोरी प्रकारांबद्दल बोलत आहेत. आणि दरम्यान मुलीच्या नातेवाईकांनी काय प्रतिक्रिया दिली आहे तीही पाहूयात.
चिकन लाते हैं, उसके फोटो लेके कुछ करते थे।
हाँ, ऐसे करते थे ना.
हाँ, फोटो
हाँ हाँ, मालूम
थाम थाम थाम.
फोटो सा लेते थे, ऐसा गर्म करते थे बस,
हाँ, गरम करते थे। और
और कुछ नहीं.
ऐसा ये नारियल के साथ फिर
नारियल सब नहीं, नारियल तो घर में बनाने के लिए देते थे, टांगने के लिए.
हाँ, समझा समझा.
जैसे कि पूजा होता है किसी का, सत्यनारायण का पूजा होता है, बाद में धागे के बांध देना, तो साल भर तुम्हारा कोई कष्ट मतलब
हाँ
अभी ये
हाँ,
कोई
काल भैरव का इधर है, तो मैंने ऐसा सुना, उनके मुंह से ही सुना कि हम सिगरेट घुमाते हैं, सिगरेट पिलाते हैं.
सिगरेट चढ़ाते हैं और जो प्रसाद रहता है वो चढ़ाते हैं, और हम लोग जो मटन चिकन जो भी रहता है ना, कुत्ते को दे देते हैं.
हाँ हाँ, लेकिन मंदिर में मटन चिकन लाते हैं ऐसा?
मंदिर में मटन चिकन.
हाँ, तो मंदिर बंद रहता ना.
हाँ, मतलब लाते हैं ना मंदिर में मटन चिकन ये सब, मतलब ये चालू रहता है.
हाँ, जो पूजा पूजा के लिए
वो ये
हाँ, पूजे के लिए.
तो फोटो से ही सब करते थे.
तो लाते थे तो खाली प्रसाद लेके आते थे, मिठाई विठाई जो बांटते थे।
मंदिर में फोटो का क्या जरूरत है? फोटो लेके वो कुछ छूछा करने का क्या?
त्याचा काय रोल आहे?
दादा त्याचा रोल नाही.
त्याला तो आपला हे
आप घर पे हो, आप बीमार हो, ठीक है, आपका भाई आया, भाई उसको तकलीफ हो गया है,
मैं तो सुना कि वो तो कोई गुम हो जाता है तो भी फोटो लेके उनको पूछ।
हाँ तो देखेंगे कैसे मालूम पड़ेगा यहाँ का आदमी कहाँ है, क्या है।
तो आप बीमार नहीं, मतलब ऐसा कुछ भी कुछ
मतलब घूम गया, किसी का पैसा चोरी हो गया, किसी का तो कुछ हो गया, सब लोग आते थे।
अभी ऐसा भी है कि बीवी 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 जो रहता है तो मेरे वश में कर लो ऐसा बोलते हैं, या मेरे ये बीवी नहीं, मतलब कोई मर्द बिरद के बारे में ऐसे बोलते हैं कि वो दोनों में झगड़ा होता था तो एक एक साथ आने के लिए वो पूजा करते थे वो, और तोड़ने के लिए भी पूजा
हाँ, दो दो ऐसा भी होता है। और उसके बारे में, बीवी के बारे में। हाँ हाँ बोलो।
तो काटना नहीं गए।
करते थे.
और अभी वो तो मतलब कोई काम चला सुनता है, मैं तो नंबर के लिए आता हूँ, बैठो बैठो, तुम आओ, बात करो।
कितना आदमी लोग आते हैं अमावस्या के दिन अंदाज?
इकडे जे जे माझ्या बहिणीवरती तंत्रविद्या करायचे, ज्याचे मेसेज होते, त्याचे आमच्याकडे व्हिडिओज आहेत, एव्हिडन्स सापडले आहेत सगळं. इकडे तो दिवार म्हणून काम करायचा, त्याच्याकडे 15 वर्ष झाला, 20 वर्ष झाला त्याच्याकडे काम करतो, त्याला तो 15,000 रुपये सॅलरी देतो. 15. तो व्यक्ती सांगतो की इकडे आम्ही नैवेद्याला चिकन देतो, मटन देतो, सिगरेट जळवतो, मद्यप्राशन म्हणजे दारू दारू देतात. आपण हनुमंताला काय प्रमाणात बघतो आणि हा काय काय चालू ठेवलाय. तर स्थानिकांनी मग आम्ही इकडे चक्कर मारले असा, मग नंतर स्थानिक बोलले हे तर काहीच नाही, तुम्ही जाऊन तिकडे बघून या, तिकडे काय, तर तिकडे खोपडी सापडते, चुनऱ्या सापडतात, तिकडे काळे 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 कपडे बांधलेले, ते नारळ लोंबकलेले तिकडे. हे आपल्या म्हणजे किल्ल्यात आहे, असं नाही की लांब कुठे, तुम्ही इकडेच जाल तर इकडच्या इकडेच सापडेल सगळं काय. बांगड्या बांगड्या भेटल्या, चुनऱ्या भेटल्यात, म्हणजे एकदम तुम्ही बघाल ना तर आपण वसईत राहतो याच्यावर म्हणजे भान लोक विसरून जातील. आता तो जो तांत्रिक आहे त्याचं तुम्ही वाचलं तर तो अमावस्येला रात्री 12-12 वाजता, 1-1 वाजता, जे स्थानिक लोक सांगतात आहेत, 12-12 1-1 वाजता तो पूजा करतो. मग तो काही काही तर कोंबड्या तो कापून तो इकडे चर्च आहे, पुरातत्व चर्च आहे मागे, तर तिकडे सोडलेत.
आणि या संदर्भात आता अर्थातच सरकार काय पावलं उचलतं हे पाहणंही महत्त्वाचं ठरणार आहे.